नमस्कार मित्रांनो, मी व्यान देश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा खोकरपाट. ज्ञानदिप माझ्या प्रयोगालय या उपक्रमात मी गढूळ पाणी स्वच्छ करणार आहे. प्रयोगाचे नाव गढूळ पाणी स्वच्छ करणे. आता मी प्रयोगाला लागलेलं साहित्य: पाण्याची बॉटल, जाड रेती, कोळशाची पूड, बारीक रेती आणि खराब खराब पाणी. आता मी बॉटलला कापून दोन हिस्स्यात कापतो. आता मी तिला या बॉटल या झुपड्याच्या मध्ये असं टाकतो. आता मी कोळशाची पूड टाकतो. आता मी बारीक रेती टाकतो. आता मी जाड रेती टाकतो. आता मी त्याच्यात गढूळ पाणी टाकतो. हे बघा मित्रांनो, आपल्यांना निरीक्षण. आरव, तुला काय दिसत आहे?
मला गढूळ पाणी शुद्ध झालेले दिसत आहे.
निरीक्षण. मानव, तुला काय दिसत आहे?
मला कोळशाचा थर, वाळूचा स्तर आणि कापडाचा स्तर दिसत आहे.
आरव, तुला काय दिसत आहे?
मला पाणी हळूहळू गळताना दिसत आहे.
जय, तुला वरचं पाणी कसं दिसत आहे?
गढूळ दिसत आहे.